सगळे लोक नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दो। या ठिकाणी एकत्रित आलो दोन तारखेला या निवडणुका होणार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातन पुढच्या पाच वर्षाकरता आपल्या शहराची धुरा कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय आपण करणार आहोत आज आपण पाहतो देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक विकासाचा झंझावात आपल्याला पाहायला मिळतो देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेचा आशीर्वाद घेऊन एक विकासाची कास धरलेलं सरकार हे आपल्याला कार्यरत पाहायला मिळतं आणि आता आपल्याला त्याच विचाराचं सरकार हे नगरपालिकेमध्ये देखील त्या ठिकाणी स्थापित करायचं आहे याचं विजन हे आपल्याला आपल्या शहरापर्यंत आणायचं आहे कारण मोदीजी नेहमी सांगतात की भारतामध्ये जसा गावांचा विकास झाला पाहिजे तसा शहरांचा विकास देखील झाला पाहिजे आमची शहरं ही मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्यामुळे वकाल झालेली आहे त्या शहरांमध्ये अन्न वस्त्र निवारा आरोग्य रोजगार शिक्षण पाणी घनकचऱ्याच योग्य मिचरा या सगळ्या गोष्टींची व्यवस्था झाली पाहिजे आणि याकरता माननीय मोदीजींनी गरीबाला घर मिळालं पाहिजे शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे शहरामध्ये गटारीची व्यवस्था झाली पाहिजे शहरात मजबूत रस्ते झाले पाहिजे शहरात आरोग्याची सेवा केली पाहिजे शहरामध्ये उत्तम शाळा तयार झाल्या पाहिजेत या करता लाखो कोटी रुपयाच्या योजना या मोदीजींच्या माध्यमातून सुरू झाल्या हो, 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 आणि आपली शहरं हळूहळू बदलायला लागली आज महाराष्ट्राचा विचार केला तर पन्नास टक्के महाराष्ट्र जवळपास महाराष्ट्राची साडेसहा कोटी लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या चाळीस हजार गावांमध्ये राहते पण त्याच वेळी महाराष्ट्राची साडेसहा कोटी उरलेली लोकसंख्या अर्धी लोकसंख्या ही केवळ चारशे शहरांमध्ये राहते चारशे शहरांमध्ये पन्नास टक्के लोकसंख्या राहते या चारशे शहरांचा चेहरा मोहरा जर आपण बदलला तर आपण खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या पन्नास टक्के लोकसंख्येला उत्तम जीवनमान त्या ठिकाणी देऊ शकतो त्यांच्या जीवनामध्ये विकास आणू शकतो आणि म्हणूनच आज ज्यावेळी तुमच्या समोर मत मागण्याकरता आम्ही आलो आहोत त्यावेळी हो। मला कोणावर टीका करायची नाही आहे मला विरोधकांवरही टीका करायची नाही आहे मला एक सकारात्मक मत मागायचं आहे याच कारण आमच्या डोळ्यासमोर या, या महाराष्ट्राच्या नागरी भागाचे एक ब्ल्यू प्रिंट आहे शहर सांगण्याकरता आलो आहे की आमचं काम तुम्ही बघितलेलं आहे देश आणि महाराष्ट्र कसा बदलला हे आपण बदल बघितलेलं आहे आणि म्हणून तशाच प्रकारे आता आपलं शहर हे मोठ्या प्रमाणात बदललं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आज संजीव सावकारे यांच्यासारखा एक मंत्री एक आमदार आपल्याला मिळाल्यानंतर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात या भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या वे वे प्रकारची विकासाची कामं केली आणि मला आठवतं मध्यंतरी कॅबिनेटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात त्यांनी विषय मांडला आणि त्यांनी सांगितलं आमच्या टप्पा 2चं काम तर जोरात चालू आहे पण टप्पा 1चं काम होत नाही तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आता तात्काळ सांगितलं सोर्स क्लोज करा आणि नवीन माणसाला ते काम द्या ती आता व्यवस्था चालली आहे मला विश्वास आहे की पुढच्या एक वर्षामध्ये या भुसावळ शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर चोवीस तास त्या ठिकाणी पाणी पाणी असेल आणि दिवस आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची योजना संजीव भाऊने मंजूर करून घेतली आणि आता त्यातल्या अडचणी देखील खूप मोठ्या प्रमाणात दूर करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो या ठिकाणी जो विकास आपल्याला करायचा आहे मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि सांडपाण्याच्या योजना घटारीच्या योजना याकरता आम्ही वर्ल्ड बँकेला प्रपोजल दिलं आणि वर्ल्ड बँकेला सांगितलं आमच्याकडे इतके पैसे आहेत केंद्र सरकार इतके पैसे देणार आहे एवढी गॅप पडते आहे आम्हाला एकही शहर असं ठेवायचं नाही आहे की ज्या शहरामध्ये ओपन नाल्या आहेत आम्हाला प्रत्येक ठिकाणी भुयारी गटार पाहिजे आणि नुसतं भुयारी गटार नाही तर त्यातनं जे काही सिवेजच पाणी आहे ते झालं पाहिजे पाहिजे तयार झाला आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या त्या योजनेला मान्यता मिळाली आणि गॅप फंडिंगचे पैसे आम्हाला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी देते आहे आमचा या ठिकाणी विश्वास आहे पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार असेल त्या गटाराच्या पाण्यावर प्रक्रिया प्रक्रिया होईल आणि कुठेही घाड पाणी सांड पाणी जमिनीत चाललाय तलाव खराब करताय विहिरी खराब करताय अशा प्रकारची अवस्था राहणार नाही हा आम्ही सातत्याने प्रयत्न केलाय आज आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं नेटवर्क आपण करतो आणि त्यातनं चांगल्या प्रतीचे रस्ते तयार झाले पाहिजेत काही प्रमाणात कॉन्क्रीट रोड तयार झाले पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपला चाललेला आहे खरं म्हणजे हाँ ही विकासाची गंगा ही आणण्याचा प्रयत्न आपण करतो आज मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जे दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत या कर्तृत्ववान अशा प्रकारच्या दोन्ही स्त्रिया आहेत काही लोकांनी आरोप लावला की या ठिकाणी आमच्या रजनी बहिणींना केवळ याकरता तिकीट दिलं की त्या संजू भाऊच्या पत्नी आहेत पण मी अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो संजू भाऊनी ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्या दिवशी मला सांगितलं की भाऊ तुम्ही नेहमी सर्वे करता तुमच्या सर्वेत ज्याचं नाव येईल त्याला द्या माझ्या पत्नीला देऊ नका पण संजू भाऊ आम्ही काय करायचं आम्ही सर्वे केला के तर त्यात पहिल्या नंबरवर रजनी बहिणीच त्या ठिकाणी आल्या त्याच्यामुळे हा पक्षाने निर्णय केला हा निर्णय संजू भाऊचा निर्णय नाही आहे हा पक्षाने निर्णय केलेला आहे आणि त्याही गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमात प्रतिष्ठा मिळवून देण्याचं करतात रोजगाराचं प्रशिक्षण असेल रोजगार मिळावे असतील महिला निर्मित वस्तूंची विक्री असेल कुपोषित बालकांसाठी आरोग्य सेवा असेल असे अनेक उपक्रम हे त्यांनी या ठिकाणी राबवलेले आहेत म्हणजे भाऊ यांच्या पाठीशी गिरीश भाऊ आहेत यांच्या पाठीशी आमचे खासदार मंत्री आहेत आणि यांच्या पाठीशी देवा भाऊ देखील आहे या ठिकाणी पूर्णपणे या पूर्ण या दोन्ही भगिनींना पूर्ण ठिकाणी देणार म्हणून मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी चाललेली आहे वेगवेगळी कामं ही पूर्ण होत आहेत पण संजीव भाऊचा सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाइल मंत्री आहे पण माझ्या भुसाळमध्ये टेक्स्टाईल नाही तुम्ही काहीतरी करा आणि मध्येच गिरीश भाऊ तुम्ही भुसाळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका तसं शिरा तुम्ही त्या रस्त्यावर जा तुम्हाला शिरावं लागेल तुम्ही अति नेते जा पण तुमचा उद्योग वेगळा म्हणजे टेक्स्टाईलचा यांचा उद्योग वेगळा त्यामुळे संजू भाऊ मी जानेवारी मध्ये जातो आहे जातोय आणि डावोसून आल्यानंतर किमान एक तरी टेक्सटाईलचा उद्योग तुमच्या भुसावळ मध्ये आणल्याशिवाय मी राहणार नाही त्याकरता सगळा पुढाकार जो आहे हा पुढाकार मी घेईल आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळं काम आपण करून दाखवू मेगावाटचा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी सहाशे साठचा पूर्ण केला आता संजीव भाऊची हो मागणी तिथे आठशे मेगावॅटचा केला पाहिजे आम्ही फिजिबिलिटी करतो फिजिबिलिटी कशी येते ते आपण पाहू पण संजय भाऊ आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्यानी मान्यच केल्या आहेत तुम्ही ज्या ज्या वेळी मागणी करता त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण होते हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मी आज मोदी या निमित्ताने एवढंच सांगणार आहे की आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी चाललेलं जे काम आहे आपलं भुसावळचं रेल्वे स्टेशन एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर झाले चकाचक रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होत आहे मंडळातले पस्तीस स्टेशन बदलत आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मी या निमित्ताने सांगतो हे सरकार गरिबांकरता काम करणार सरकार आहे महिलांकरता काम करणार सरकार आहे कालच आम्ही निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं कालच्याच दिवशी एक वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी निवडून आलो होतो आणि मला हे सांगताना आनंद वाटतो जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळी लोक म्हणायचे आता हे निवडून आले आता लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही ती योजना सुरूच राहणार रा। पाहिजे महात्मा फुले जन आरोग्य योजना आपण सुरू केली पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत केला आता मागच्याच महिन्यामध्ये आतापर्यंत तेराशे रोगांवर आपण इलाज देत होतो आता चोवीसशे रोगांना पाच लाखापर्यंतचा खर्च हा आपण मोफत देतोय आणि त्याच्यावर सत्तावीस रोग असे आहेत की ज्या रोगांकरता पाच लाखाच्या वरचा खर्च देखील राज्य सरकारच्या वतीनं आपण करतो आमचा प्रयत्न आहे प्रत्येक माणसाला आरोग्य मिळालं पाहिजे आणि आता तर मोदीजींनी त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य के केंद्र दिलेला आहे आयुष्यमान आरोग्य केंद्र हे प्रत्येक नगरपालिकेच्या क्षेत्रात आपल्याला स्थापित करायचं आहे त्यातनं प्रत्येकाकरता डॉक्टर आणि मोफत अशा प्रकारची औषधी ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी संपूर्ण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आपण निवडून द्या मी आमच्या साधना बहिणींचा या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि आता आपल्या भुसाळ्यावरनं रजनीताई सावकारे आहेत वरणगावरनं श्यामलताई झांबरे आहेत चोपड्यावरनं साधनाताई चौधरी आहेत यावलवर रोहिणीताई फेगडे आहेत फेसपूरवरनं दामिनीताई सराफ आहेत चावद्याला रेणुकाताई पाटील आहेत रावेरमध्ये संगीताताई महाजन आहेत मुक्ताईनगरला भावनाताई महाजन आहेत शेंदुर्णीला गोविंद अग्रवालजी आहेत नशिराबादला योगेश पाटील आहेत पाचोऱ्याला सुचिता दिलीप वाघ आहेत मागाव भडगावला सुशीलाबाई पाटील आहेत एरांडोरला नरेंद्र ठाकूर आहेत आणि चाळीसगावला प्रतिभा मंगेश चव्हाण आहेत म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही महिला राज आणतो आहे आणि हा महिला राज आणण्याकरता आणि या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेला त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता आपण दोन तारखेला कमळ्याचीच बटन दाबावी मी तुम्हाला एवढंच सांगतो दोन तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या पुढच्या पाच वर्षाची जबाबदारी आम्ही घेऊ दोन तारखेला तुम्ही कमाव दाबा पाच वर्ष विकास तुमच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू एवढंच या निमित्ताने